ज्येष्ठ भाजप नेते आणि राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या वक्तव्यावर प्रहार जनशक्ती पक्षाचे माजी मंत्री बच्चू कडू यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महाजन यांना थेट सवाल करताना बच्चू कडू म्हणाले की भाजपसाठी तुम्ही संकटमोचक ठरता, पण शेतकऱ्यांसाठी का ठरत नाही? शेतकरी आज संकटात आहे, त्याच्यासाठी तुम्ही का पुढे येत नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. चांगलं बोलता येत नसेल तर सभेला जाऊ नका, मात्र जनतेच्या भावना दुखावणारे वक्तव्य टाळा, असा खोचक सल्ला देखील बच्चू कडू यांनी दिला.
एवढी उमरट भाषा चांगली नाही. एका इकडे घरात पाणी गेलं, शेतात पाणी गेलं, मायचा हात फिरवला पाहिजे, त्याला सांभाळलं पाहिजे त्या शेतकऱ्याला. त्याची मानसिकता अधिक बेकार करून तुम्ही या बोलण्यानं करता, हे चांगलं नाही. असं वक्तव्य जर गिरीश महाजन करत असेल तर ते फार चुकीचं आहे. तुम्ही संकटमोचन जसे भाजपच्या सरकारचे झाले तसे शेतकऱ्याचं का होता येत नाही? संकटमोचन फक्त भाजपासाठीच होते का गिरीश भाऊ? आणि तुमच्यासारखे तुम्हीच तर सहा हजार रुपये भाव मागितले होते सोयाबीनला, तुम्ही आंदोलन केले होते, विसरले वाटतं सगळं. आणि मग आता तुम्हाला किमान चांगलं बोलता येत नसेल तर जाऊ नका ना, पुन्हा आग्रह केला तुम्हाला. ही मस्ती ना, तुम्ही अशा पद्धतीनं वक्तव्य केलं. काल संभाजीनगर मधला एका शेतकऱ्यांना त्या तहसीलदार चांगला बोलला नाही, त्याच्यासोबत उमराट बोलला, त्यानं आत्महत्या केली विहिरीत उडी टाकून. मग असं जर मंत्री बोलत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही. शेतकऱ्यासोबत चांगल्या भाषेनंच बोलावं लागेल. एक तर देता देत काहीच नाही आणि उलटून जर अशी भाषा बोलत असेल त्याचा निषेध करतो.